मैत्रिणींनो, अशा पद्धतीनं वरण बनवून तरी बघा, किती मस्त लागतं, किती भारी स्मेल येते, किती टेस्टी लागतं. एक वेळ नक्की ट्राय करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा वरण कसं झालं होतं. नमस्कार मैत्रिणींनो, मी शुभांगी एन्जॉय लाईफमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज शनिवार आहे आणि आज पुन्हा एक प्रश्न मला निर्माण झाला, तो म्हणजे जेवणाला काय बनवायचं. रोज रोज प्रत्येक लेडीजला पडणारा हा प्रश्न आहे, त्यात काय नवीन नाही. तर मी ना आज सकाळच्या जेवणासाठी ना इथे मला मम्मीनं दिलेला कुकर जो आहे त्याचं पण ओपनिंग करायचं होतं, उद्घाटन करायचं होतं, त्याच्यात पहिल्या पहिली डिश बनवायची होती. तर म्हटलं मी ना कधीच कुकरच्या डब्यामध्ये ना म्हणजे असं डाळ भात वगैरे असं एकत्र ना कधीच केलेलं नाही आहे. हे मी डायरेक्ट कुकरमध्येच घालून असं करत होते, कारण की छोटे मोठे कुकर माझ्याकडे सगळेच होते, त्याच्यामुळे मी डायरेक्टच करायची. पण आता ना फर्स्ट टाईम मी आज कुकरच्या डब्यामध्ये ना डाळ आणि भात एकत्र असं शिजवून घेणार आहे. वरण बनवायचं आहे मला आज आणि भात. तर कारण की प्रत्येकांची आवड, एक जर आमच्या घरात तरी एक वरण खातं, एक खात नाही. तर म्हटलं ठीक आहे. आणि सकाळच्या डब्यांची घाई, ज्यांची त्यांची जायची घाई सगळीकडे ऑफिसला वगैरे, आणि ही माझी जेवणाची घाई सगळी एकत्र होऊन जाते ना, खूप गोंधळ उडून जातो सकाळच्या टायमाला. तर म्हटलं ठीक आहे, आता काय एवढा जास्त विचार करत बसायला नको. वरण भात आणि मी हे कुकर होईपर्यंत भाजीची वगैरे तयारी करून घेते. तुम्ही पण गडबडीच्या टायमामध्ये असं करता का ते कमेंट करून सांगा मला. सिम्पलसं साधंसं जेवण आहे आजचं शनिवारचं. तर बघूया आज कसा होतोय अनुभव. पहिल्यांदा कुकरमधून व्यवस्थित शिजतं की कुकरमधून बाहेर येतं काय माहीत नाही. तर मी इकडं वरणासाठी डाळ घेतले, मिक्स डाळ. वरण बनवण्यासाठी मुगाची डाळ आणि तुरीची डाळ अशी मिक्स डाळ घेतले. एक वाटी ही वाटी भरून घेतली आणि त्याच्यामध्येच टॅमॅटो, लसूण, कांदा, मिरची वगैरे सगळं घालून ना घेतलेलं आहे. थोडीशी हळद पण घातले आणि इकडे भात लावला आहे मी एक डब्बा. तर एक कुकर आहे, कुकरचा आज करूया ओपनिंग. कुकर आणि कुकरचे डब्बे तर हे मम्मीनं दिलं होतं, आता मी सुट्टीला गेले होते ना त्यावेळेस. तर तर म्हटलं त्याचं ओपनिंग पण आज होईल, व्हिडिओ पण होईल आणि कुकरच्या डब्यामध्ये कसं जेवण शिजतं ह्याचा एक अनुभव पण होईल. तर इकडे ना खाली मी घातले डाळ, कारण की जर डाळ बाहेर आली डब्यातली तरी ती भातात सांडणार नाही, खाली कुकरमध्ये पडली तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. आणि वरती एक प्लेट ठेवले. शक्यतो ह्या बाहेरच्या झाकणाचे जे कुकर असतात ना ते मी आत्ता सध्याला दोन तीन वर्षापासून ना वापरायचे बंद केलेत. ह्याच्या अगोदर माझ्याकडे चार कुकर होते असले.